नमस्कार मित्रांनो, आज आपण ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायात प्रवेश करतो. सांख्ययोग हा अध्याय भगवद्गीतेच्या सर्वात महत्त्वाच्या विचारांपैकी एक आहे. आत्मा, कर्तव्य, निष्काम कर्म, स्थितप्रज्ञ या सगळ्यांचा उगम हाच अध्याय आहे. म्हणूनच हा अध्याय नीट समजून घेणं म्हणजे संपूर्ण गीतेचं सार आत्मसात करणं होय. आपण पहिल्या अध्यायात पाहिलं, अर्जुन युद्धाच्या कडेला उभा आहे. समोर नातेवाईक, गुरु, सवंगडी आणि मनात गोंधळ. त्याला वाटतं की आपण यांच्यावर बाण चालवणार, हे तर माझे आप्त आहेत. तो आपलं धनुष्य खाली ठेवतो, हतबल होतो आणि म्हणतो, हे श्रीकृष्णा, मी हे युद्ध करू शकत नाही. आणि तिथूनच दुसऱ्या अध्यायाची सुरुवात होते. श्रीकृष्ण पाहतात, अर्जुनाच्या मनावर मोहाचं जाळं पसरलंय आणि ते त्या अज्ञानाचं निरसन करायला सुरुवात करतात. श्रीकृष्ण म्हणतात, हे अर्जुना, तू ज्यांच्यासाठी दुःखी होतोयस ते शरीर आहेत, आत्मा नव्हे. आत्मा हा कोणत्याही अस्त्राने कापता येत नाही. तो अग्नीत जळत नाही, पाण्यात बुडत नाही, वाऱ्याने सुकत नाही. तो अजर, अमर, अविनाशी आहे. जसं आपण जुने कपडे टाकून नवीन घालतो, तसं आत्मा एक शरीर सोडून दुसरं घेतो. म्हणून युद्धात कोणी मृत्युमुखी पडलं तरी आत्मा मरत नाही. म्हणून तू शोक करू नकोस. जसं आपल्या घरात लहान मुलगा मोठा होतो, त्याचं नाव, रूप, विचार सगळं बदलतं, पण आपल्याला माहिती असतं की हा तोच आहे. तसंच आत्म्याचं सुद्धा आहे. शरीर बदलतं, पण मी पण टिकून राहतं. अर्जुनाला कळतंय की शरीर क्षणभंगूर आहे, पण युद्ध करण्याविषयी त्याचं मन अजून साशंक आहे. तेव्हा श्रीकृष्ण सांगतात, आपलं कर्तव्य करणं हाच धर्म आहे, पण ते कर्म असावं निष्काम, म्हणजे फळाची अपेक्षा न करता केलेलं. फळावर अधिकार नाही, पण आपला आपल्या कृतीवर अधिकार आहे. तू युद्ध कर, पण विजय किंवा पराभवाची चिंता करू नकोस. यालाच म्हणतात कर्मयोग. आपण रोज अभ्यास करतो, व्यायाम करतो, काम करतो, पण लगेच त्याचं फळ मिळेलच याची शाश्वती नसते. तरीही आपण ते काम करत असतो, कारण हेच आपलं कर्तव्य आहे. यापुढे श्रीकृष्ण सांगतात, एक सुंदर विचार मांडतात, समत्व बुद्धी. समता म्हणजे सुख दुःख, यश अपयश, लाभ हानी या सगळ्यांकडे एकसारखं बघणं. तो म्हणजे जो सुखात उड्या मारत नाही आणि दुःखात कोसळत नाही तोच खरा योगी. ही स्थिती मिळवायला लागते अभ्यास, समज आणि मनाची शुद्धी. एखाद्याची नोकरी लागली तर खूप आनंदी होतो, पण जर तीच नोकरी गेली तर दुःखी होतो. पण जो खरा समत्व ठेवतो तो या दोन्ही गोष्टी शांतपणे स्वीकारतो. सांख्य म्हणजे विचार, विवेक, तत्वज्ञान. श्रीकृष्ण सांगतात, अर्जुना, तू फक्त भावनांनी निर्णय घेऊ नकोस. बुद्धी वापर, विचार कर. कोण आहेस तू? फक्त एक योद्धा नव्हे, आत्मा आहेस. आणि जेव्हा बुद्धी स्थिर होते तेव्हा माणूस अज्ञानाच्या अंधारातून बाहेर पडतो. हीच सांख्य बुद्धी. आत्मा, शरीर, कर्म आणि फळ यातील भेद समजून घेणं. शेवटी श्रीकृष्ण एक महान व्यक्तिमत्वाचं वर्णन करतात, स्थितप्रज्ञ. ज्याचं मन इंद्रियांच्या आकर्षणाला बळी पडत नाही, तो स्थिर राहतो. आकांक्षा, लोभ, राग, मत्सर या सगळ्यांवर ज्याने विजय मिळवला आहे तो स्थितप्रज्ञ. सुखात उमलत नाही, दुःखात गळून पडत नाही, त्याला काहीही हलवू शकत नाही. हेच तर अंतिम ध्येय आहे. आजकाल जर सोशल मीडियावर कोणी टीका केली किंवा खूप कौतुक केलं तरीही जो व्यक्ती शांत राहतो तोच खऱ्या अर्थाने स्थितप्रज्ञ. तर मित्रांनो, हा होता ज्ञानेश्वरीचा दुसरा अध्याय, सांख्ययोग. हा अध्याय केवळ भगवद्गीतेचं केंद्रबिंदू नाही, तर आयुष्य जगण्याची पद्धत शिकवतो. जीवनात अडचण येतील, मोह येतील, शंका वाटतील, पण जर आपण श्रीकृष्णाच्या शब्दात खोल गेलो तर आपल्याला उत्तर सापडतील. अर्जुनासारखं गोंधळून न जाता श्रीकृष्णासारखी स्थितप्रज्ञता अंगी बाणूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांशी शेअर करा. आणि हो, पुढील अध्यायासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.